क्षेत्र आहे, काय सांगाल, कसं नियोजन आहे?
खंडेरायाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या माळेगाव भूमीमध्ये दक्षिण भारतात सर्वात मोठी यात्रा माळेगाव येथे भरते आणि ह्या यात्रेची सुरुवात 29 डिसेंबरला झालेले खंडेरायांची जी पालखी असते गावाच्या आणि यात्रेच्या पूर्ण परिसरात फिरून ती परत खंडेरायात जाते. 29 तारखेला यात्रेची सुरुवात झाली, पण पूर्व मंत्री आपले मनमोहन सिंग यांच्या निधनामुळं ही यात्रा 1 तारखेपर्यंत दुखवटा यात्रेमुळे आला, यात्रेमुळे दुखवटा केलेला आहे आपण आणि दुखवटाच्या नंतर 1 तारखेच्या नंतर कार्यक्रम आपण पुढे पोस्टपोन केलेले आहेत. मग 2 तारखेपासून आज 2 तारीख आहे, 2 जानेवारीपासून आजपासून कार्यक्रम, आज लावणीचा कार्यक्रम आहे, पशु प्रदर्शन होतं, आज लावणीचा 3 वाजता कार्यक्रम आहे. त्यानंतर उद्या कला महोत्सव आहे, परवा परत शंकरपट आणि त्यानंतर रविवारी कुस्त्याची भव्य दंगल आहे. अशा पद्धतीने आहे. मग आपल्या यात्रेला जी आपल्याला चालतंय की लाईट, पाणी आणि रस्ते या संदर्भात हे सगळ्या गोष्टीचं नियोजन. ही यात्रा खरं म्हणलं तर जिल्हा परिषद नांदेड, पंचायत समिती लोहा आणि ग्रामपंचायत कार्यालय माळेगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने ही यात्रा भरवली जाते आणि ह्या तिन्हीच्या प्रशासनामुळं, ह्या तिन्हीच्या नियोजनामुळं यात्रेला जे नियोजन करायला पाहिजे ते पूर्ण काटेकोरपण आम्ही 99% नियोजन केलेलं आहे आणि चांगल्या पद्धतीने यात्रा चालू आहे.
भाविकांना काय आव्हान?
नक्कीच या यात्रेचा आनंद घ्यावा, कारण पूर्ण नियोजन सगळ्या सुसुविधा देण्याचं काम आम्ही ग्रामपंचायतच्या वतीने केलेलं आहे. त्यामुळे सर्व भाविक भक्तांना विनंती आहे की या यात्रेचा भरपूर आनंद घ्यावा अशी विनंती करतो आणि सर्वांनी या यात्रेचा आनंद घ्यावा.
पोलीस प्रशासनाचा कसा बंदोबस्त?
नक्कीच यावर्षी पोलीस प्रशासनाचा 1300 बंदोबस्त, 1300 कर्मचारी या ठिकाणी बंदोबस्तीसाठी आणलेला आहे. आणि गेल्या वर्षी आपण नवीन प्रयोग केला की सीसीटीव्ही कॅमेरे लावण्याचा प्रयत्न केला, 16 सीसीटीव्ही कॅमेरे आणि यावर्षी वाढवून 21 सीसीटीव्ही कॅमेरे ज्या ठिकाणी गर्दी होते त्या ठिकाणी आपण सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आले. ज्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे आहे त्या ठिकाणी स्पीकर पण लावण्यात आलेले आहे आणि ज्या ठिकाणी त्या कॅमेऱ्यामध्ये काय होते, काय घडामोडी घडतात, पूर्ण यात्रा ही सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या कैदेत नजरेत आहे.